नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये बनवणार आहे बटाटा भेंडी फ्राय. इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून कपड्याने स्वच्छ पुसून वगैरे घेतलेले आहेत. आणि आता हे मी छान असं कट करून घेणार आहे. कट म्हणजे एकदम बारीक करणार नाही आहे, मीडियम साईज ठेवून असं कट करून घेणार आहे. तुम्हाला दाखवते मी कसं कट करायचं आहे ते. इथे मी भेंडी कट करून घेतलेत, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मध्ये फक्त एक कट मारलेला आहे आणि एवढ्या साईजचे मी कट करून घेतलेले आहेत. आणि इथे मी 2 बटाटे घेतलेत मोठे, अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. हे पण सुद्धा मोठेच तुकडे ठेवलेले आहेत. आता मी भाजी फोडणीला घालून घेते. इथे मी आता एक फ्राय पॅन घेतलेला आहे, गरम करून घेते छान. आणि यामध्ये थोडं मी तेल घालून घेते. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी भेंडी घालून थोडी फ्राय करून घेणार आहे, म्हणजे त्याचा चिकटपणा आहे तो कमी होतो. अगदी रंग बदलेपर्यंत फ्राय करायचे नाही आहे, एक हलकेसे फ्राय थोडेसे करून घ्यायचे. इथे मी अगदीच 2 मिनटं परतून घेतलेले आहेत. मी फास्ट गॅसवरच परतून घेते, त्यामुळे लवकर झाले ते, पूर्ण शिजवून घेतलेले नाही आहेत. आता हे मी छान काढून घेते एखाद्या भांड्यामध्ये. तर मी हाच फ्राय पॅन वापरणार आहे. याच्यामध्ये मी तेल घालून घेणार आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला, तुम्हाला कितपत तेल लागतं ते. तेल गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी थोडं जिरं घालून घेणार आहे, थोडी मोहरी घालून घेणार आहे, हिंग घातलं आहे आणि इथे मी थोडी हळद घातली आहे आणि कढीपत्ता. आता यामध्ये मी ही बटाटे घालून घेणार आहे.
मी बटाटे छान परतून घेते. बटाटे छान मी परतून घेतले. आता याच्यावरती मी झाकण ठेवून एक वाफ काढून घेते. एक वाफ झालेली आहे. आता यामध्ये मी थोडंसं, अगदी थोडं मीठ घालून घेणार आहे, म्हणजे बटाटा लवकर शिजण्याला मदत होईल. यामध्ये मी धणेपूड घालून घेते. जवळजवळ 2 चमचे मी धणेपूड घातलेली आहे आणि 1 चमचा मी जिरे पावडर घातले. तर हे छान परतून घेते. आता याच्यामध्ये मी टोमॅटो घालून घेतलेला आहे. एक छोटा टोमॅटो मी कट करून घेतला आहे बारीक आणि हे छान असं शिजवून घेणार आहे. बटाटे पूर्णपणे मी शिजवून घेणार आहे. इथे बघू शकता बटाटा आपला पूर्णपणे शिजला गेला आहे. आता याच्यामध्ये मी ही भेंडी घालून घेणार आहे. भेंडी देखील मी छान परतून घेते. आता मी याच्यावरती झाकण ठेवणार नाही आहे, भेंडी अशीच शिजवून घेणार आहे. आता इथे मी काही बेसिक मसाले आपले जे असतात ते घालून घेणार आहे. 1 चमचा मी इथे मालवणी मसाला घातला आहे. 1 चमचा मी इथे बेडगी मसाला घातलेला आहे. हा कलरचा आहे. तुम्हाला तिखट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही तिखट घालू शकता. इथे 1 चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. आता हे छान असं परतून घेते. आता इथे 1 चमचा मी दाण्याचं कूट घालून घेणार आहे आणि 1 चमचा मी ओला नारळ घालून घेणार आहे. हे छान असं मिक्स करून घेते. आता यामध्ये मी थोडं मीठ घालून घेते. मगाशी आपण थोडं मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मी आता थोडं कमी घालते. त्यावरती मी थोडी कोथिंबीर घालून घेते आणि छान परतून घेते. आपली भाजी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. आणि इथे मी कुठेही कांदा लसूण यूज केलेलं नाही आहे, त्यामुळे ही भाजी आपण नैवेद्याच्या पानावर देखील वाढू शकतो. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा, खूप छान भाजी होते.
इथे बघू शकता कुठेही भाजीला चिकटपणा आलेला नाही आहे, कारण आपण आधी परतून घेतली होती तेलामध्ये भाजी, त्यामुळे चिकटपणा आलेला नाही आहे. मी आमसूल देखील घातलेला नाही आहे, फक्त टोमॅटो घातलेला आहे. खूप छान भाजी होते. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. अशा पद्धतीने मग आपली भेंडी बटाटा भाजी रेडी झालेली आहे. खूप छान भाजी होते. तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, तसेच कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.